नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. माळशिरस तालुक्यातील टीव्ही सेवन न्यूज चॅनलच्या पत्रकारांची बैठक संपन्न. माळशिरस तालुक्याची टीव्ही सेवन न्यूज चॅनलची बैठक अकलूज येथील शासकीय विश्रामगृह येथे संस्थापक चंद्रकांत आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपाई राज्य उपाध्यक्ष नंदकुमार केंगार, रिपाई पश्चिम महाराष्ट्र संघटक दयानंद धाईंजे, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे, रिपाई माळशिरस तालुका कार्याध्यक्ष पप्पू गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत टीव्ही सेवन न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये टीव्ही सेवन न्यूजच्या विभागीय उपसंपादकपदी रविराज बनसोडे याची नेमणूक करण्यात आली. यावेळी बोलताना रविराज बनसोडे म्हणाले,
रविराज बनसोडे आज अकलूज या ठिकाणी शासकीय विश्रामगृह अकलूज या ठिकाणी म टी व्ही सेवनचे संपादक माननीय आयवळे सर यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर रिपाई राज्य उपाध्यक्ष माननीय नंदकुमार केंगार साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे संघटक दयानंद धाईंजे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेबजी धाईंजे यांच्या उपस्थितीमध्ये आज टी व्ही सेवन न्यूज या चॅनलचा उपसंपादक म्हणून माझी निवड करण्यात आली.
शासकीय विश्राम
त्याचबरोबर माळशिरस, इंदापूर, पंढरपूर आणि फलटण ह्या तालुक्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. ती जबाबदारी मी पूर्णपणे पूर्ण वेळ काम करून ती जबाबदारी मी पूर्ण करीन अशी मी आपणास ग्वाही देतो.
या प्रसंगी रिपाई राज्य उपाध्यक्ष नंदकुमार केंगार, पश्चिम महाराष्ट्र संघटक दयानंद धाईंजे व जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे यांच्या हस्ते रविराज बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रिपाई राज्य उपाध्यक्ष नंदकुमार केंगार यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
टीव्ही न्यूज चॅनलचे संपादक, संस्थापक संपादक चंद्रकांतजी आयवळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते आदरणीय दयानंद धाईंजे, वेळापूर गटाचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बाळासाहेब धाईंजे आणि माळशिरस तालुक्यातल्या अनेक कार्यकर्ते आणि मीडिया क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह अकलूज या ठिकाणी एक बैठक संपन्न झालेली आहे आणि चंद्रकांत आयवळे साहेबांनी आमच्या सर्वांच्या साक्षीने आमच्या या सोलापूर जिल्ह्यातील या मीडिया क्षेत्रातील अतिशय संपर्कात असलेले एक क्रियाशील कार्यकर्ते माळशिरस तालुक्यातील जांभूडगावचे रविराज बनसोडे यांची या चॅनलच्या टीव्ही चॅनलच्या पंढरपूर, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर, माळशिरस, इंदापूर आणि फलटण या चार तालुक्याच्या विभागीय प्रतिनिधीपदी उपसंपादक म्हणून रविराज बनसोडे यांची निवड या ठिकाणी आयवळे साहेबांनी जाहीर केलेली आहे. आम्ही तर आदरणीय दयानंद दायंजे, बाळासाहेब दायंजे, मी आणि आमच्या सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या सगळ्या होलार समाजाच्या वतीनं रविराज बनसोडे यांना त्यांच्या भावी कार्यालय या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर चंद्रकांत आयवळे साहेबांचं या ठिकाणी अंतःकरणातून आभार मानतो की ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या जे क्रियाशील आणि कॅपेबल लोक आहेत अशा लोकांना बऱ्याच वेळेला कमी प्रमाणामध्ये संधी मिळते, पण आयवळे साहेबांनी ही मेख नेमकी ओळखली आणि ग्रामीण भागामध्ये अतिशय तळमळीनं, अतिशय निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांना संधी देण्याची भूमिका या ठिकाणी चंद्रकांत आयवळे साहेबांनी मांड या ठिकाणी घेतली. त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या राज्याच्या वतीनं, राज्याच्या आंबेडकर चळवळीच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या अखिल भारतीय होलार समाज संघटना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या होलार समाजाच्या वतीनं आदरणीय चंद्रकांत आयवळे साहेबांचं अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आम्ही आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि रविराज बनसोडे यांना मी एवढीच विनंती करेन की हे मीडियाचं क्षेत्र खूप मोठं आहे, हे चॅनल बी खूप मोठं आहे, आपलं काम संपूर्ण जग या ठिकाणी पाहणार आहे. तेव्हा ज्या विश्वासानं ही जबाबदारी आयवळे साहेबांनी तुमच्यावर टाकलेली आहे त्या जबाबदारीला आपण शंभर टक्के पात्र राहाल आणि तेवढ्या निष्ठेनं दर्जेदारपणे आपण काम कराल आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं काम आपलं या चॅनलला दिसेल, एवढीच आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्य काळामध्ये या चॅनलच्या संदर्भामध्ये जे जी काय मदत आमच्याकडून लागेल, आमच्या चळवळीकडून लागेल, ती सगळी मदत या ठिकाणी भविष्य काळामध्ये तुम्हाला तुमच्या टीव्ही चॅनलच्या सगळ्या टीमला या ठिकाणी देण्याची आम्ही ग्वाही देतो. फक्त मी आपल्या टीव्ही चॅनलच्या प्रतिनिधीला एवढीच विनंती करतो की खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी चंद्रकांत आयवळे साहेबांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की चार तासाच्या पुढे मी शिळी बातमी घेणार नाही, त्यामुळे आपल्याला जागरूक राहावं लागेल, सक्रिय राहावं लागेल, डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करावं लागेल. घारे घार कशी तल्लखपणे काम करते त्या पद्धतीनं घारीसारखं आपल्याला या ठिकाणी काम करावं लागेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातली जी पत्रकारिता आहे, जी मीडिया आहे, ती आपल्याला या ठिकाणी यशस्वी करून आपल्याला या ठिकाणी जे उपेक्षित आहेत, जे वंचित आहेत, जे दुर्लक्षित आहेत, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहे, अशा सगळ्या घटकाला न्याय द्यावा लागेल. ज्याला कुणी नाही त्याला तुमचं चॅनल आहे, अशा पद्धतीची भूमिका या महाराष्ट्रामध्ये दिसली पाहिजे. अशाच पद्धतीची या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.
यावेळी माळशिरस तालुक्यातील टी व्ही सेवन न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी सौरभ लालासाहेब पाटील खंडाळी, अमोल दत्तात्रय साठे वेळापूर, पुष्कर दयानंद दाईंजे माळशिरस, प्रेमसिंह ज्ञानदेव कांबळे खुडूस, दत्ता ढोबळे मांडवे, योगेश भिंगारदेवे वेळापूर, अभिषेक प्रमोद भोसले जांभूड हे पत्रकार उपस्थित होते. कॅमेरामन पुष्कर दाईंजेसह Raviraj Bansode, T V seven news.